नंदीवाडी येथील श्रीपती वंजिरे यांचा 80वा वाढदिवस व तुलाभार संपन्न. चिकोडी तालुक्यातील नंदीवाडी येथील प्रगतिशील शेतकरी व जनशक्ती कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक यांचे वडील व नंदी ग्रामपंचायतचे माजी अध्यक्ष व सदस्य अर्चना वंजिरे यांचे सासरे श्रीपती सुबाना वंजिरे यांचा 80वा वाढदिवस व तुलाभार कार्यक्रम नंदीवाडी ग्रामस्थ व वंजिरे कुटुंबियांच्याकडून मोठ्या थाटात करण्यात आला. धार्मिक विधी हो होमहवन नंदीचे गंगाराम स्वामी यांनी केलं. श्रीपती वंजारे यांचा जन्म 1 नोव्हेंबर 1945 रोजी झाला. त्यांचं शिक्षण सातवीपर्यंत झालं होतं. त्यांना एक भाऊ, दोन बहिणी होत्या. तसेच त्यांना दोन मुले व एक मुलगी असा परिवार आहे. मोठा मुलगा KSRTCमध्ये ड्रायव्हर म्हणून कार्यरत असून दुसरा मुलगा जनशक्ती कोऑपरेटिव्ह सोसायटी मलिकवाड येथे संचालकपदी असून प्रगतिशील शेतकरी आहे. तर त्यांची एक सून महादेवी महादेव वंजिरे गृहिणी असून त्यांची लहान सून अर्चना सदाशिव वंजिरे या ग्रामपंचायत सदस्य व माजी ग्रामपंचायत अध्यक्ष स्थान संपादन केल्या होत्या. तर मुलगी अब्दुललाट येथे गृहिणी आहे. त्यांना पाच नातवंडे व एक नात असा मोठा परिवार आहे. या कार्यक्रमास नंदी माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार, संजय खिराई, पद्मना पुजारी, प्रकाश आवटे, नाना नाईक, तमन्ना केंचनावर, राजू शिंदे, अण्णा चिनगे, लक्ष्मण गौंडी, मारुती हवालदार, सुशांत वंजिरे, रतन वंजिरे, विलास वंजिरे, प्रल्हाद पांडव, सुनील वंजिरे, संभाजी पाटील, धनाजी पाटील व वंजिरे परिवार तसेच नंदी येथील नंदीवाडी, मलिकवाड, एकसंबा परिसरातील मान्यवर उपस्थित होते.